तिकडे उपस्थित आहात. आज जे विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिलेली, अंतरवाली सराटीमध्ये सध्या काय परिस्थिती आहे?
श्वेता, गेल्या अनेक वर्षांपासून मराठा आरक्षणासाठीचा संघर्ष आज थांबणार का याचं उत्तर आज मिळणार आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राला याची उत्सुकता आहे की आज अधिवेशनामध्ये काय चर्चा होणार. मराठा समाजाला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध झाल्यानंतर त्यांना विशेष प्रवर्गाद्वारे आरक्षण मिळणार का यावर चर्चा सुरू आहे. पण तत्पूर्वी गेल्या काही दिवसांपासून कुणबीच्या नोंदी सापडल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांना, सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्यावं, तसे प्रमाणपत्र द्यावेत आणि सोबतच जो 26 जानेवारी रोजी अध्यादेश सरकारनं काढलेला आहे त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं अशी प्रमुख मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आणि त्यामुळं आज सरकारच्या समोर महत्त्वाचा पेचप्रसंग असणार आहे की विशेष प्रवर्ग देऊन मराठा समाजाला न्याय द्यायचा का आणि सोबतच सगळे सोयऱ्यांवर चर्चा करून कायदा तयार करून त्या संदर्भातलंही पुढचं पाऊल टाकायचं का, आणि या दोन गोष्टीवर आज निर्णय काय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाज हा आरक्षणासाठी संघर्ष करत आहे. या संघर्षामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 5.5 महिन्यांपासून अहोरात्र कष्ट घेत आहेत. 3दा त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. आता हे 10व्या दिवशी नंतर आज 11वा दिवस आहे. तिसऱ्यांदा 11व्या दिवशी त्यांनी उपोषण सुरू ठेवलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये आता हे पुढचं पाऊल कशा पद्धतीनं सरकारचं असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीनं जे गेल्या 2.5-3 महिन्यामध्ये सर्वेक्षण करण्यात आलं, अभ्यास करण्यात आला होता, नोंदी तपासण्यात आल्या होत्या, त्या जवळपास सर्वेक्षणामध्ये 2.5 कोटी मराठ्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं आणि त्याद्वारे राज्य सरकारच्या वतीनं विशेष कायदा केला जाणार आहे. आपल्याला जी माहिती मिळते आहे जवळपास 10% मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल आणि त्यामध्ये 12% किंवा 13% हे शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं आरक्षण असेल. आणि या संदर्भात आता तू जसं सांगितली सकाळी 10 वाजता कॅबिनेटची सुरुवातीला बैठक असेल, त्यानंतर 11 वाजता प्रत्यक्ष कॅबिनेटच्या म्हणजे दोन्ही सभागृहामध्ये चर्चेला सुरुवात होईल आणि चर्चेनंतर हा निर्णय होईल. पण एक गोष्ट आहे की हा संघर्ष थांबणार का असा साहजिक प्रश्न आहे आणि जर सगळे सोयऱ्यांबाबत निर्णय नाही झाला तर उद्यापासून मनोज जरांगे पाटील हे नव्या आंदोलनाची दिशा ठरवतील, नवं आंदोलन हाती घेतील आणि त्यामुळं आता सरकारलाही सगळे सोयऱ्यांसोबतच नव्या कायद्यानुसार जो विशेष प्रवर्ग देऊन मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे त्याचाही विचार केला पाहिजे आहे.
नक्की ज्या प्रकारे आपण म्हणताय की खरं तर सगळे सोयरेंना घेऊन कायदा होणं आवश्यक आहे अशी प्रमुख मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतायत ओबीसी मधनंच आरक्षण हवंय, दुसरीकडे मुख्यमंत्री यांनी ग्वाही सुद्धा दिलेली आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाहीये, मराठ्यांना आम्ही स्वतंत्र असं आरक्षण देऊ. या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ साधणं हे नेमकं सरकारला कसं साध्य होईल असं वाटतंय?
आता तोच प्रश्न राज्य सरकारच्या समोर आहे, कारण गेल्या 5.5 महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील हे आंदोलनावर आंदोलन हाती घेत आहेत. कारण महाराष्ट्राचा 5 वेळा दौरा केलेला आहे, मुंबईपर्यंत त्यांनी कूच केलेली आहे, 2 वेळा उपोषणानंतर हे तिसरं उपोषण सुरू आहे आणि आता मात्र ते कुठं हटायला तयार नाहीत. कारण मराठ्यांना न्याय मिळायचा असेल तर केवळ कायदा करून चालणार नाही, कारण यापूर्वी 2013 आणि 2018 मध्ये त्या त्या सरकारनं विशेष प्रवर्ग करून मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, मात्र ते हायकोर्टानंतर सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि आता जर तुम्ही विशेष प्रवर्ग करून जर मराठ्यांना आरक्षण देत असाल तर ते टिकणार का, असा साहजिकच प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातील मराठ्यांना तोच प्रश्न पडलेला आहे. जरी मुख्यमंत्री असं म्हणत असते की घटनेच्या चौकटीत राहून हे आरक्षण टिकणार, कायमस्वरूपी टिकणार, सोबतच ओबीसी समाजाला अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं आम्ही निर्णय घेतो आहे असं जरी मुख्यमंत्री म्हणले तरी कुठल्या बेसवर, कुठल्या आधारावर हे आरक्षण टिकणार असा साहजिक प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि त्यामुळं केवळ तिसऱ्यांदा हे असं महाराष्ट्रात तिसऱ्यांदा घडतं आहे की तिसऱ्यांदा विशेष प्रवर्गाद्वारे मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे आणि हे आरक्षण टिकणार कसं हा उपस्थित असताना त्यामुळंच ज्या कुणबी नोंदी आहेत, आमची मागणी प्रमुख काय होती तर ओबीसीमध्ये समाविष्ट करावं, आमचा अधिकार आहे असं त्यांचं थेट म्हणणं आहे. आणि त्यामुळं तुम्ही मुंबई गॅझेट, हैदराबाद गॅझेट, त्यावेळेस सातारा संस्थान, त्यावेळेस वेगवेगळ्या देवस्थानच्या ठिकाणी नोंदी आहेत आणि त्या सगळ्या नोंदीच्या ठिकाणी मराठा ही जात ज्यावेळेस उपस्थित केली जाते, जेव्हा वाचली जाते त्यावेळेस त्यांच्यासमोर कुणबी या नोंदी आहेत. मुंबई आणि हैदराबाद गॅजेटमध्ये तर मराठवाड्यातले विशेषतः सगळे मराठे हे कुणबी आहेत, त्यावेळेस मराठा ही शब्दच तिथं उल्लेख नव्हता आणि त्यामुळे त्याचाही आधार घ्या असं मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं आहे. आणि जर तसं झालं तर ते 50% जी मर्यादा सुप्रीम कोर्टानं घालून दिलेली आहे त्या सुप्रीम कोर्टाच्या मर्यादेचं सुद्धा उल्लंघन होणार नाही आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होणार नाही. आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये हे आरक्षण कायमस्वरूपी टिकवायचं असेल, हे आंदोलन या पुढच्या काळात असंच सुरू ठेवायचं नसेल तर सरकारला प्रभावीपणे भूमिका घेतली पाहिजे. आणि जो महत्त्वाचा ऑप्शन आहे, आता तुम्ही कुणबीच्या आधारावर, नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र दिले जातात, फक्त एवढंच करा की सगळे सोयरे नात्यागोत्यातल्या लोकांना आरक्षण द्या, म्हणजे हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघेल आणि पुढच्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षणासाठी आंदोलन करण्याची गरज नाही अशी प्रखरतेनं मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका मांडली आणि त्या भूमिकेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. गावकोसापासून ते शहरापर्यंत असला सगळा मराठा एकवटलेला आहे, कारण त्या सगळ्यांना असं वाटतं की राज्य सरकारच्या वतीनं जरी विशेष प्रवर्ग करून आरक्षण दिलं तरी ते टिकणार नाही.
नक्कीच.
टिकतंय कोणतं तर ते 50% आत असलं ओबीसीचं आहे आणि ते ओबीसीचं आरक्षण आपल्याला हवंय अशी मागणी आहे. आणि त्यामुळं सरकारच्या समोर पेच प्रसंग आहे की नेमकं करायचं काय.
बरोबर. नक्कीच आता मराठा आरक्षणाचा तिढा हा आजच्या या विशेष अधिवेशनातून सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद माधव, आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट घेत राहणार आहोत. तर विशेष अधिवेशनावरून ॲडव्होकेट.